बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक विधानसभा मतदारसंघाचा आढावा आपण घेतला. आज आपण करवीर विधानसभा मतदारसंघाबाबत थोडीशी चर्चा करूया, कारण पी एन पाटील यांच्या अचानक निधनानंतर या मतदारसंघात आता नवी समीकरणं हळूहळू सुरू होत आहेत. साहेबांच्या माघारी आमची जबाबदारी अशी टॅगलाईन घेऊन आता राहुल पाटील हे मैदानात काँग्रेसच्या वतीनं अर्थात महाविकास आघाडीच्या वतीनं उतरणार हे नक्की आहे. आणि चंद्रदीप नरके जे पारंपरिक विरोधी आहेत ते शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून या मैदानात उतरतील. जे राहुल पाटील विरुद्ध चंद्रदीप नरके ही करवीर विधानसभा मतदारसंघाची लढत नक्की आहे. ही दुरंगी होत होणार असं वाटत असताना अचानक विनय कोरे यांनी संताजी घोरपडे यांची उमेदवारी जाहीर केली आणि करवीर विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर जिल्ह्यात वादग्रस्त ठरला. कोरे हे महायुतीसोबत आहेत, त्यामुळं महायुतीचा जो उमेदवार असेल त्याला पाठिंबा देणं हे त्यांचं कर्तव्य होतं. मात्र त्यांनी आता चार जागा मागताना एक उमेदवारी जाहीर केलेला आहे. जे महायुतीसोबत राहून स्वतःचा उमेदवार जाहीर करणारा हा पहिला पक्ष आहे. या उमेदवारीमुळे करवीर मतदारसंघात मात्र वादाची ठिणगी पडलेली आहे. ती ठिणगी अगदी मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत पोहोचली, कारण महायुतीचा कोल्हापुरात जंगी मेळावा झाला, तिथं विनय कोरे उपस्थित राहिले नाहीत आणि वारणेत जंगी कार्यक्रम विनय कोरेंनी घेतला, राष्ट्रपती आले तरीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिथं गेले नाहीत. म्हणजे वादाला ठिणगी या उमेदवारीमुळे पडलेली आहे. पी एन पाटील या मतदारसंघात एक चांगली ताकद असलेला नेता होता, कारण लोकसभा निवडणुकीत तब्बल सत्तर हजाराचं मताधिक्य त्यांनी शाहू महाराजांना दिलं होतं. त्यामुळं विधानसभा निवडणूक त्यांच्यासाठी सोपी होती. आता मात्र त्यांचं निधन झाल्यामुळं राहुल पाटील जे त्यांचे सुपुत्र आहेत आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत ते आता मैदानात उतरणार तशी घोषणा झालेली आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं लढण्यासाठी दुसरं तिथं कोणी इच्छुकही नाही, त्यामुळे त्यांची उमेदवारी जवळजवळ नक्की आहे. चेतन नरके यांची इच्छा होती, पण त्यांना आता उमेदवारी मिळेल असं वाटत नाही.
दोन दिवसापूर्वी गगनबावडा तालुक्यात शाहू महाराजांचा दौरा झाला. त्या दौऱ्यात ही आता साहेबांच्या माघारी राहुल पाटील यांना किमान एक लाख मतानं निवडून द्यावं असं आवाहन करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर आता राहुल पाटील आणि चंद्रदीप नरके अशी लढत होत होत असताना चंद्रदीप नरके सुद्धा दहा वर्षे आमदार होते. त्यांची संपर्क यंत्रणा अतिशय चांगली आहे. काम करणारा माणूस ही त्यांची ओळख आहे आणि सहज भेटणारा, उपलब्ध असणारा, काम करणारा हे सगळे वैशिष्ट्ये त्यांचे असल्यामुळे ही लढत म्हणावी तेवढी सोपी नक्की नाही. कारण नरके यांच्याकडेही साखर कारखाना आहे, शिक्षण संस्था आहे, बँक आहेत, म्हणजे जे काय निवडणुकीसाठी लागतं ते सगळं यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे संपर्क यंत्रणा चांगली आहे. राहुल पाटील यांच्याकडेही कारखाना आहे, सूतगिरणी आहे, शिक्षण संस्था आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पी एन पाटील यांच्या निधनानंतरची सहानुभूती त्यांच्यासोबत आहे. त्यामुळं सहानुभूती विरुद्ध महायुती अशी ही निवडणूक करवीरमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथं शेकापची ताकद चांगली आहे. पी एन पाटील यांनी शेकापबरोबर जुळून घेतलं, त्यामुळे क्रांती पवार आता ह्यांच्यासोबत राहतील. पण तिथं आता बाबासाहेब देवकर काय करणार किंवा पूर्ण शेकाप ताकदीनं महाविकास आघाडीच्या सोबत राहणार का, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण लाडकी बहीण योजना किंवा राज्यातली महायुतीची सत्ता ही सगळे नरकेंच्या मत्तीला निश्चितपणे जाणार आहेत. अशावेळी फक्त सहानुभूती हा एकच मुद्दा राहुल पाटील यांना अधिक ताण हे पुढे आणावा लागेल. ती कॅच झाली तर त्यांना निवडणूक सोपी आहे आणि ती कॅच झाली नाही, वातावरण निर्मिती झाली नाही तर मात्र राहुल पाटील यांना ही निवडणूक काही प्रमाणात जड जाणार आहे. सध्या तरी सहानुभूतीचं वारं नक्की आहे, त्याच जोरावर ही निवडणूक ते पुढे नेतील. पण नरके सहानुभूतीच्या, त्यांना माहीत आहे की सहानुभूतीची लाट आहे, आपण कामाची लाट आणली पाहिजे, संपर्काची लाट आणली पाहिजे, हे गृहीत धरून नरके कामाला लागलेत. त्यांची यंत्रणा आता जोरात कामाला लागली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर करवीरची निवडणूक ही आता चुरशीच्या टप्प्यावर आलेली आहे. जनसुराज्यच्या एंट्रीमुळं, जनसुराज्यनं उमेदवारी जाहीर केल्यामुळं ती आता चुरशी अधिक चुरशीची झालेली आहे. आता शेकापची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. दरवेळी गोकुळची जी काय ताकद असते ती पी एन पाटील यांच्यासोबत असायची, आता मात्र ती ताकद विभागली गेली आहे. कारण चंद्रदीप नरके यांचे बंधू अजित नरके सुद्धा गोकुळला संचालक आहेत. त्यामुळे सत्ता त्यांच्याकडे आहे. या पार्श्वभूमीवर गोकुळची जी काय ताकद नेहमी पी एन पाटील यांच्यासोबत लागायची ती आता पूर्णपणे लागणार नाही. सतेज पाटील यांची ताकद मात्र राहुल पाटील यांच्यासोबत नक्की राहील, कारण चेतन नरके, सतेज पाटील आणि राहुल पाटील ही आघाडी आता करवीरमध्ये जास्त झालेली आहे. त्या दृष्टीने त्यांची पावलं पडत आहेत. अशा वेळी महाडिक गटाची ताकद ही निश्चितपणे महायुती म्हणून नरके यांच्यासोबत राहील. यामुळे महाडिक पाटील हा वादही इथं करवीरमध्ये बघायला मिळेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर करवीर मतदारसंघातची निवडणूक ही चुरशीच्या टप्प्यावर पोचलेली आहे. ती सहानुभूती विरुद्ध महायुती अशी ही निवडणूक निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे सहानुभूती जिंकणार की महायुती जिंकणार हा उत्सुकतेचा विषय आहे. सध्या तरी सहानुभूतीचं वारं जास्त आहे, त्यामुळे नरके हे वारं कसं थोपवतील यावरच ते किती आव्हान निर्माण करू शकतील हे अवलंबून राहणार आहे. धन्यवाद. असेच आपल्याला जर विविध मतदारसंघातील आढावा हवे असतील तर महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.